हो, मला तेच बरं. होय, बरं वाटतंय ना.
आत्ता वाजले आहेत 5. सगळ्यांना आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये
हा, झोपू दे. पण काय होत ना, बरं वाटत
आपल्या सगळ्यांचं मी या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय.
अंग सगळं.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर आपण आहोत आपल्या घराच्या अंगणाजवळ आणि आपण पाहता इथला परिसर, गावचं सुंदर असं वातावरण.
होय.
संध्याकाळचे 5 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत.
हा. तेच पाय बिय काय नाही
हळूहळू सूर्याची किरण ही उतरणीला चाललेले आहेत आणि आपण गावचं हे आपलं दृश्य पाहू शकताय.
हा. हा हा. तेच ना, म्हणून जरा
भाऊजींचं हे कौलारू घर आणि बाजूला ही आंब्याची इकडे आमराई आणि आपल्या घराच्या अंगणाचा हा परिसर.
हम्म.
इथे कुंडीत झाडं आपले लावलेले आहेत. मला वाटतं या कुंड्यांमध्ये जरा जास्तच पाणी झालंय. हा आपल्या घराच्या अंगणाचा परिसर आहे.
हो, नको, कारण जेवाय नाही ना मोबाईल. उगाच नाही बोलत.
ती आपल्याला 2 झाडं आहेत, ती बदलायची आहेत, दुसरीकडे लावायची आहेत, पण त्याच्यावर कळ्या आत्ता आल्यात.
म्हणून मी म्हटलं बघूया तर काय उठला ते झोपला का. होय, बारका एवढा आहे. आमच्याकडे नाही. विशाल वेदा झोपल्या. हा. हम्म. होय होय.
तिकडे आपलं क्रिकेटचं ग्राउंड आहे, बरोबर आहे.
मला बघूया तर म्हटलं उठलं की नाही हम्म. करू दे पण मला लय झोप लागला कापा झालं. हम्म. आणि काय जेवाय नाही माणूस कसं जेव. हम्म. खात्यात होय. हा.
ही आपण आता आंब्याची झाडं आणलेत ग्रामपंचायतमधून.
मग ते भूकच नसेल त्याला.
या कलमांच्या आजूबाजूचा परिसर आता मस्त साफसफाई करून झाला आहे.
होय. खाण्यापिण्याचं हे नाही होत त्यांचं कधी
आता काही दिवसानंतर तिथे ह्या कलमांची राखण करण्यासाठी लोक येतील आणि त्यांच्या इथे घरं बांधलेली असतील.
नाही, असं तर बघतात त्या. ते विनाकारण कमीच साखरच कमी. होय होय होय. बघतील ते उद्या, आज संध्याकाळी बघतील परत. हा. चेक करून असं गोळ्या द्यायच्या नाही तर उगाच.
इकडे आपल्याकडे साप खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि खूप वेळा हे माशा जाळं आहे, त्याच्यात जनावरं अडकली जातात आणि मग ते आपले सर्पमित्र बोलवून आपण ते साप जंगलात पुन्हा एकदा.
हा. इंजेक्शन ते पण बघूनच द्यायला पाहिजे. शुगर कमी असलं तर हो. अहो.
हा हा हा. होय, मग त्याला बरं नाही ना म्हणून काळजी लागली. म्हणलं बघूया तर बाई उठला तर नाही बघूया. बाऊला माझ्याच माहित नाही ना पप्पा आजारी आहेत ते. हा
इथं पण आंब्याचं झाड होतं, पण काही माहीत नाही ते पूर्णच्या पूर्ण झाड सुकून गेलं. एक 3-4 वर्ष झाली. खूप सारी झाडं होती जुनी. आता काय होतं, ही झाडं जुनी झाली त्याच्यामुळे त्याच्या फांद्या आंब्यांचा ओव्हरलोड झाल्यामुळे तुटत आहेत. असे खूप माझ्यासमोर तिथे 1-2 वर्षापूर्वी फांदी तुटली होती. तिकडे एक निसर्ग वादळ आलं त्यावेळी तुटले होते आणि तिथं आत्ता पण दिसत आहेत. ही कलमं कमीत कमी 80 एक वर्षापूर्वीची आहेत, त्यामुळे आता कुठेतरी हे कमकुवत होत चाललेत.
हम्म. हा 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 हा. होय. हा हा. ते खाली बसून येत ग कुठं जायचं आहे.
आपल्या गावच्या मुलांचं जे क्रिकेटचं ग्राउंड आहे <clears throat> ते तिथे आहे. आपण पाहताय हा जो रस्ता आहे हा पायवाटेने तयार झालेला रस्ता आहे आणि ह्या कलमाच्या तिकडे ते क्रिकेटचं ग्राउंड आहे.
हा बरं.
तिथे मुलं सगळी खेळत असतात.
आम्हाला कधी खात नाही खात नाही असं नाही ग, जेवते आपलं
आणि तुम्हाला दाखवतो,
हो हो
हे बघा, तिकडे मुलं सायकल पण चालवतात. तो जो भाग दिसतोय तिथे क्रिकेट खेळतात मुलं आणि पाणी प्यायला आपल्या इकडे घराकडे येतात.
हा हा
आता मुलं जशी मोठमोठी होतात तशी मग कॉलेजसाठी बाहेर जातात किंवा कामासाठी जातात, पण नवीन पिढी तयार झालेली पुन्हा तिथेच खेळायला येते.
हा
आणि इकडे हा सगळा आपण परिसर पाहत आहे.
हा. नाही असू दे, दूध बिस्किट खाऊ दे.
तिकडे
हा, संडास झालं काय मग?
काहीतरी पाला पाचोळा जो आहे तो जाळतायत तिकडे.
नाही, संडासला झालं काय मग? हा. होय हा. हा बरोबर हा. होय होय होय. हा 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 हा. बरोबर बरोबर. हम्म. नाही मग गरम पाणी द्यायचं आता काय. गरम पाणीच असते शेवटी त्यांचं.
तर मित्रांनो, आपल्याला आपल्या एका मित्राने कंदमुळं दिली होती आणि आपण ती कंदमुळं जूनमध्ये लावले होते.
जरा तवा गरम झाला की
पहिल्यांदाच लावले होते, कशी लावायचे ते पण आपल्याला माहीत नाही. पण आज त्याने फोन केला होता की नोव्हेंबरमध्ये ते उकरले तरी चालतील, मग काय ती कंदमुळं झालेत ते आपल्याला पाहता येईल.
आता कमी आलं काय?
तर आपण आता ती कंदमुळं आहेत ते आपलं झालं आहे का ते पाहणार आहोत. आणि मला नाही वाटत की त्याचे मी योग्य प्रकारे त्याला लावलं होतं असं, पण बघूया जर झालं असेल तर आपण काढायचे आहेत. आणि इथे गुलबक्ष मस्तपैकी आता फुलले, तिचा वेळ झाला 4च्या नंतर मस्त ती गुलबक्ष एकदम फुललेली असते. तब्येत बरोबर नाही आहे. चला तर मग आपण ते कंदमूळ लावलेलं आहे ते आपण काढणार आहोत आता. इथे आपला नारळ आहे, सकाळी त्याला आपण मस्तपैकी पाणी दिलेलं आहे. ही जी बाग आहे आपली छोटीशीच, नारळाची आणि आंब्याची आपण झाडं लावलेली आहेत. तर आपण बघूया आपल्याला काय कंदमुळं मिळतात का.
हा हा. मग एवढं
तर हे आहे आपलं ते कंदमूळ. आता मी जरा खोदतो तिथे आणि बघतो, जर झाला असेल तर आपल्याला कळेल ते.
दोन टाइम त्यांनी काय तीन तीन चमचे टाकायचे म्हणजे सर्दी खोकला आता मध्ये जरा बरं आहे. नाही तर आता औषध दवाखान्यात जाऊन नाही ऐकत. घरात पण काय पोरं असते ते खातात आणि झोपतात. दोन दिवस झालं. काल पण तिसरा दिवस झाला, मग आज जरा हाय झोपतो. नाहीतर हा हो, म्हणूनच मी म्हटलं बघूया कधी काळजी लागली ना, म्हणजे असं कधीच नाही जेवले नाहीत असं कधीच नाही.
झालं आहे इथं,
म्हणून
खराब झालं.
हा, कधी काय कसं पोटात हो. जबरदस्ती का करणार, भात खाणार हो, भाकरी खाणार. हो. म्हणूनच मी म्हटलं आता कधीच नाही मग मी म्हटलं काळजी पोटी शेतकरी आणली आता पण शेती. हम्म, हा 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 हो. हम्म. असू दे पाहिजे ह्या काळजी आता मी हा आलं ना. हा. हा.
हा. आणि नाही आणि सांगोल्याला कसं थंडी होती. गारवा. हो. तरी तुम्हाला 4-5 वाजलेच ना, 4:45 झाला मग आताच.
झालंय.
हो, बरं झालं. हा हा, इकडून जाताना बघून आलो का? हा. हा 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 हा. ओळखतात काय? हा हा. हम्म. भारी. विद्या विद्या त्यांच्यात बरी आहे ना? होय, माझे वाटत. होय होय. कसं ग, एवढी छान दिसायची.
तर आपण कंदमूळ जे लावलं होतं ते आपल्याला असं वाटलं की नाही झालंय, पण मला वाटतं आहे खाली अजून. बघूया आपण जरा आहे का ते.
आता हा. हो होय होय, माहित आहे की, होय. शिवकुमार. हा, शिवकुमार. हा. अरे, मग विनय दादाची बायको होती. हा हा. हो,
ह्याच्या गावात ह्याच्या गावात
अगं आताच ते म्हणजे असं आता सर्दी व्हायची. नाही, आता पिते की तुळशीचं पाणी. आता बघितलं तुला आणि माय उद्या.
पावलं थोडंसं लूज आहे ते आपलं, त्याला इथे सपोर्टसाठी काहीतरी.
जरा चहा पिली तेव्हा माझं. हा, जरा बाजू सर्दी असली तर मनाला येते, तर काय टेन्शन येतं मला.
हॅलो. हा, निघालास काय?
नाही, आता मग तुम्ही जाओ उद्या ना ते
असं
यश काय रे,
ना, असंच म्हणलं, हे काढतो आता.
सुकले सुकले, काढ काढ.
हा हा, ठीक आहे. हा. काय करताय?
अरे ते कंदमूळ काढत होतो
हा हा, आलेत.
ना, बघतोय बघ, हे तेच आहे काय समजत नाही रे. तेच असेल ना हे?
तेच असेल. हो.
तेच आहे ना ते, बघते लावलं होतं.
हम्म.
अर्धवट आलं, अजून आतमध्ये असेल बहुतेक.
ते असेल अजून. ह्या तीन ना?
हा
बाकी काय करताय?
बोलते ती तरी.
तुम्हाला बरं नव्हतं?
हा हो, बरंच नाही.
तुम्हाला बरं नव्हतं? अच्छा.
आईंच्या माहेर.
तो कुठे आहे मग तुझा तो भाव आपला?
कोण? कोण मानव शुभम दा हा घरी आहे.
हा, होय का? आवडलं का त्याला इथं?
हो, आवडलं.
पहिल्यांदाच आलाय?
कोण मला काय नाही
नाही, येतो ना अजून.
आला होता तो?
हो.
माझ्यातच आहे.
येऊ का?
किती वाजता गेले रे हे लोक?
गेले 3 वाजता गेले. 3, 3:15.
हा हा.
काय
पावडं थोडस खराब आहे.
ते आजच जायचं होतं पण मी गेल्या आधी म्हणजे परत लांब म्हणजे जवळ असलं तरी पण 4 हा म्हणून 4-5 वाजेपर्यंत हो म्हणून
तर मित्रांनो, आपण जे आता कंदमूळ लावलं होतं ना, ते मला वाटतंय त्याची लावण्याची पद्धत कदाचित बरोबर नव्हती.
हो ना.
आपण परत पुन्हा ते लावणार आहोत.
बाहेर पडायला लागलं. होय होय. म्हणूनच आम्ही नाही गेलो. हो.
हे काय त्याचंच आहे.
हो.
हा एक तयार झाला होता, त्याला जरा वरती लावूया.
हा तशी पाहिजे. आणि तो काय गप्प बसतोय, त्याला भूक लागली
हे नको आपल्याला.
होय होय. हा. आता सगळीकडेच बिबट्या आणि वाघ हे सगळे. होय होय. घरात
झालं नाही असं म्हणता येणार नाही, झालंय, फक्त मला ते व्यवस्थित लावता आलं नव्हतं.
आम्ही कुठं जातच नाही. आता लग्न ना
आता आपण हे जे झालंय ना त्याला पण लावणार आहोत, जेणेकरून त्याला पण फुटवा येईल.
अभ्या. हो, बिबट्या आहे ना पोलिसांनी कॉलेजला पकडला ना खरं पोलिसांनी. होय, मग त्याला एका मग त्याच्या जीवाची पर्वा न करता त्याला बिबट्याला पकडलं. होय, पोलीस तेवढं पाहिजेच की. त्याला जीव घालवायला लागायला जीव घालवायला ना त्याला. होय होय. बघितलं ना तो व्हिडिओ. होय. पोरगी किती बलात्कार करून रडत होती. वडील वडील. होय.
हो मग. हम्म. चालतंय. हा. हा. हा हा. हो. हा हा. हो. हो. नाही बरोबर आहे. आता मामाचं कोण आहे? हो. नाही. हो. हो.
तर मित्रांनो, आपण ते कंदमूळ जे काढलं होतं ते काय झालं नव्हतं, मी लावलंच नव्हतं बरोबर. कदाचित ती माती पूर्ण भुसभुशीत करावी लागते आणि मला काय जमलं नव्हतं, त्यामुळे त्याच्या आतमध्ये वाढच झाली नव्हते. वाढ झाली होती पण थोडेफारच झाले होते, त्याच्यामुळे मी पुन्हा होतं तसंच लावलं आहे. आणि आपला जो परिसर संध्याकाळचा सूर्यास्त,
होय.
रॅम्बोचा आवाज येतोय भुंकण्याचा.
हा. हा. नाही ते ऐकलं की ते सांगत होते का ते चिखलीचे का काय ह्याचे पैलवान होते. मला पण माहित नव्हतं बाबा पैलवान आहे. होय बघ की. दोन काहीतरी असते जिंकलेलं काय काय. हम्म.
मित्रांनो, आता थंडीचे दिवस आहेत, परंतु थंडी जरा पण जाणवत नाही आहे.
मी पण इथं ऐकलं.
वातावरणात खूप बदल झालेत. काही दिवसापूर्वी पाऊस पण तितकाच मुसळधार पडत होता. ज्यावेळी थंडी आपण सुरुवात होते त्याचवेळी पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातली होती. पावसाळ्यात जसा पाऊस असतो तसाच इथे पाऊस पडत होता. आपल्या घराच्या बाजूचं हे दृश्य आपण पाहू शकता.
हा. बघ, तू ऐकाय नाहीस तर आम्हाला तर कळणार म्हणताना मग. हम्म, बरोबर.
हे आपण शोभेचं गवत इथे लावलेलं आहे.
हम्म. हम्म. हो, हलसवडे ते सांगत होते मला.
इथे आमच्या संदेशचं घर होतं समोर, ते आता तोडलंय. भविष्यात पुन्हा ते घर बांधतील. इकडे अनुजाचं घर आहे हे.
होय होय.
वरती आमचे अध्यक्ष सुनील सकपाळ यांचं घर, आता सध्या ते मुंबई स्थायिक आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यात एक गोष्ट दाखवतो. इथे एक फांदी होती, ती बघा ही तुटले.
हो हो हो.
ती सरळ येऊन अशी आमच्या घराच्या आतमध्ये होती इथे.
काय नाही, काय नाही, आता चहा पिला, पप्पांना चहा दे.
तर त्या फांदीच्या इथे असं ह्या चिमणीने घरटं बांधलं होतं आणि 2-3 पिल्लं होती आणि वरून आंबा पडला त्या घरट्यावर आणि ती पिल्लं खाली पडली होती.
चहा पिला ना उलटी. असू दे, गार असते, थंडी वाजते ना मग पोटात परत कुडकुडतंय.
इतकं वाईट वाटलं होतं त्यावेळी.
असू दे ते. हा. बिस्किट खावा म्हणा जरासं पोटाला. हा हा.
तर मित्रांनो, इथेच थांबतो.
हा, ठेव ठेव.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.